राख राख झालं खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಯಾವ ತಾಲೂಕು ದಕ್ಷಿಣ ಸೋಲಾಪುರ, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ ಹತ್ತೂರು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮಹಾಪೂರವನ್ನು ಬಂದು ಎಲ್ಲ ಜನಜೀವನವನ್ನು ವಿಸ್ಕಳಿತಾಗಿ ಎಲ್ಲ ಪಶು ಪಕ್ಷಿಯಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಒಂದು ಈ ಮಹಾಪೂರ ಒಂದು ಹೈರಾಣ ಮಾಡ್ಯದ. ಆದರೂ ಇದ್ರಾಗ ಮಹಾಪೂರದಾಗ ಎಲ್ಲ ಸಿಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಊರದಲ್ಲಿದ್ದಂಥ ಯುವ ಪೀಳಿದ ನಮ್ಮದು ಆಕಾಶ್ ಮಮದಾಪುರೆ ಮಿತ್ರ ಮಂಡಳಿ ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇವತ್ತು ನವರಾತ್ರಿ ಇದ್ದಂಥ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮದು ಫರಾಳ ಕೀಟವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಯಾರ. ಫೂಲ್ನ ಫುಲಾಚಿ ಪಾಕಳಿ ಅಂತಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವರು ಈ ಜನರಿಗೆ ಹೈರಾಣ ಗೊಟ್ಲ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಗಣ ಮುತ್ಯ ನಗರದ ನಿಂತು ನಾವು ಅವ್ರದೆಲ್ಲ ಋಣಿ ಇದ್ದೇವೆ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲ ದಯವಿಟ್ಟು.
हमारे गांव को पानी आता, बहुत लोग हैरान में थे। और ये हमारे गांव की जो है नहीं बच्चे लोग सबको साथ करे, साथ दिए सबको। अब क्या है सो सबका खाना पीना ऐसा रहने का वो सब बहुत व्यवस्था करे।
अच्छा, ठीक है, टाळी बजा.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती.
आज 30/9/2025 रोजी, मागील 23/9/2025 रोजी या अतिवृष्टीमुळे आपल्या गावामध्ये सीना नदीकाठच्या गावामध्ये हत्तूर या गावी अतिवृष्टीमुळे महापूर आलेला आहे. या या म्हणजे मदत कार्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या बाधित या कुटुंबांना मागील 23 तारखेपासून आपल्या गावातील जनसेवा फाउंडेशन आणि इतर सोलापूर या गावातील प्रचंड असे म्हणजे सहकार्य भेटलेलं आहे. आणि आज या 30/9/2025 रोजी लक्ष्मी बिल्डिंग मटेरियलचे मालक आमचे मित्र आकाश ममदापुरे मित्र परिवार यांच्याकडून आज संध्याकाळी येथील पूरग्रस्त भागातील बाधित लोकांना, कुटुंबांना त्यांच्याकडून फराळाची व्यवस्था केलेली आहे. त्यांचं आपण सर्व ग्रामस्थांकडून त्यांचा मनस्वी आभारी आहे.
धन्यवाद.